गुरुचरित्र पारायण आपल्यापैकी भरपूर जण करणार आहेत. मी सांगेन प्रत्येकाने पारायण करावं, परंतु आपल्यापैकी बऱ्याच जणांना पारायण करण्याची इच्छा असूनसुद्धा आपल्याला पारायण जमत नाही, कारण काही लोकही सर्व्हिसला जात असतात, त्यामुळे जमत नाही. अशा सर्व दत्तभक्तांनी, स्वामी भक्तांनी काय करायचं, दत्तकृपा प्राप्त करण्यासाठी कोणत्या सेवा करायच्या, कोणती स्तोत्र मंत्र, कोणत्या ग्रंथाचं वाचन करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे आपण पाठ करावे. या ग्रंथामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र आहे. एकवीस अध्यायाचा हा ग्रंथ आहे. या सप्ताहामध्ये आपल्याला जमेल तेवढे या ग्रंथाचे पारायण करावे किंवा एक पारायण केलं तरी चालेल. रोज जर एक पारायण केला तर सात दिवसात सात पारायणसुद्धा होऊन जातील. दुसरी सेवा म्हणजे या सप्ताहामध्ये आपण संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पाठ करू शकता. हा छोटा ग्रंथ आहे, जवळपास कोठेही मिळून जाईल. आपण एका बैठकीत हे पारायण करू शकता. एक ते दीड तासात हे पारायण होऊन जाईल. तिसरी सेवा म्हणजे सप्तशती गुरुचरित्र सार. टेंबे स्वामींचा हा ग्रंथ आहे. हा देखील दिव्य ग्रंथ आहे. आपण या सप्ताहामध्ये या ग्रंथाचं सुद्धा पारायण करू शकता. आणि चौथी सेवा म्हणजे नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं सुद्धा आपण पारायण करू शकता. चाळीस अध्याय आहेत या ग्रंथामध्ये. आपण या सात दिवसामध्ये हे पारायण करू शकता. समजा संपूर्ण पारायण करणं शक्य नसेल तर रोज आपण नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील कल्पतरू अध्याय, सर्व मनोकामना पूर्ण करणारा अध्याय, चाळीसावा अध्याय हा अध्याय रोज पठण करू शकता. ज्यांचा विवाह जमत नसेल त्यांनी नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अठ्ठावीसावा अध्याय रोज पठण करावा. आपल्या जीवनातील कोणत्याही समस्येसाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आपण रोज पठण करावा किंवा गुरुचरित्र अवतरणिका, गुरुचरित्राचा सार ज्याला म्हणतात, अवतरणिकेचे पठण करू शकता. या व्यतिरिक्त आपण काही मंत्र साधना करा. मंत्र साधनेमध्ये प्रामुख्याने श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र, या मंत्राचं जास्तीत जास्त नामस्मरण करा. त्यानंतर गुरु दत्तात्रयांचा ओम द्रा चिरंजीविने नमः या मंत्राचं पठण करा. नवनाथ महाराजांचा शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचं सुद्धा जास्तीत जास्त पठण करा. त्यानंतर विविध जी दत्तस्तोत्र असतात त्यांचंसुद्धा तुम्ही पठण करू शकता. त्यामध्ये प्रामुख्याने घोर कष्टोद्धारण स्तोत्र किंवा दत्त महाराजांची दत्त बावनी स्तोत्र, स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र ही सर्व स्तोत्र मंत्र आपण मनोभावे पठण करण्याला महत्त्व आहे.
यातील जी जी सेवा आपल्याला शक्य होईल ती सेवा आपण करावी. सप्ताह काळात मात्र आपण पठण करताना आपण सर्व नियम अटी पाळावेत. ज्यावेळी आपण नित्यसेवा करत असतो त्यावेळी आपण कोणतेही नियम नाही पाळले तरी चालतील, पण आपण सप्ताह काळामध्ये नियम अटी पाळाव्याच लागतात. कांदा, लसूण किंवा हॉटेलचं अन्न आपण खाणं टाळावं, तामसी अन्न खाणं टाळावं, मांसाहार टाळावा, ज्यामुळे आपल्या मनाची एकाग्रता वाढते, आपली सेवा चांगली होते. तर दत्तकृपा प्राप्त करून घेण्यासाठीच गुरुचरित्राचं पारायण शक्य झाल्यास प्रत्येकाने करा. नाही जमल तर यातील कोणतीही सेवा जेवढी शक्य होईल तेवढी करा. कोणतीही सेवा कमी करा, पण मनोभावे करा. दत्त महाराज आपल्या सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत. आपल्या जीवनातील सर्व संकटांचं, समस्यांचं निवारण होवो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि व्हिडिओ कसा कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि या सप्ताह काळात जास्तीत जास्त सर्वांनी सेवा करा. धन्यवाद मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ.